माझं नाव कल्पना आहे. मी 31 वर्षाची आहे. माझं लग्न झालं आहे आणि मला 6 वर्षाचा मुलगा आहे. माझा नवरा अकाउंटंट आहे. तो एका चांगल्या कंपनीमध्ये जॉबला पण आहे. कंपनीचं ऑफिस वेगळ्या शहरात असल्याने त्याला ऑडिट करण्यासाठी तिथे जावे लागत असे. त्यामुळे बहुतेक वेळा तो घरी नसायचा. घरी राहून माझं अंग खूप दुखायला लागलं होतं, जास्त करून पाठ. म्हणून मी नवऱ्याला विचारले की डॉक्टरांना दाखवू का? तर नवरा म्हणाला, हो, फिजिओथेरपिस्ट असतात ना, त्यांच्याकडे जा. ते नसांना खोलून व्यवस्थित मसाज करतील, तर पाठण दुखणं बरं होईल तुझं. मला पण ते ठीक वाटलं. मी इंटरनेटवर शोधू लागले की जवळपास कोणी फिजिओथेरपिस्ट आहे का? मला एका फिजिओथेरपिस्टचा पत्ता सापडला. त्याचं क्लिनिक दूर होतं. त्याला रेटिंग चांगली होती, म्हणून मी त्याला फोन करून विचारले आणि माझ्या पाठदुखीबद्दल सांगितले. त्याने येऊन भेटायला सांगितले. मी रात्री नवऱ्याला सांगितले की उद्या मी फिजिओथेरपिस्टकडे जात आहे, तर मुलाला घरात काम करणारी बाई आहे तिच्याकडे सोडून जाईल. नवरा पण हो म्हणाला आणि ठरल्याप्रमाणे मी दुसऱ्या दिवशी 11 वाजता डॉक्टरकडे गेले. त्याचं क्लिनिक दुसऱ्या मजल्यावर होतं. मी बिल्डिंगच्या आत गेले. क्लिनिकमध्ये पोचले. बाहेर त्याचा बोर्ड लावला होता. मी बेल वाजवली. आतून एक सुंदर दिसणारा माणूस फॉर्मल कपडे घातलेला बाहेर आला. त्याचं वय 27 ते 30च्या दरम्यान असेल. त्याला मी विचारलं, विजय यांना भेटायचं आहे म्हणून. तर तो म्हणाला, मीच विजय आहे, तुम्ही कल्पना आहात ना? तर मी हो म्हणाले. त्याने मला लगेच आत येण्यास सांगितले. त्याचं क्लिनिक सुंदर होतं. त्याने मला आत केबिनमध्ये खुर्चीवर बसायला सांगितलं. मी त्याचं क्लिनिक आत पाहत होते. क्लिनिकमध्ये कोणीच नव्हतं. तो फक्त एकटाच होता. पूर्ण शांतता अशी होती. AC चालू असल्याने रूम पूर्ण थंड झाला होता. विजय काही वेळाने आला. त्याने मला सर्व काही विचारलं, नक्की काय होत आहे वगैरे. मी त्याला व्यवस्थित सगळं सांगितलं. विजय म्हणाला, नसा दाबल्या असतील म्हणून त्रास होतोय. मग पुढे तो म्हणाला की समोरच्या बेडवर पाठ करून झोपा, मी एकदा थेरपी करतो, त्याने तुम्हाला बरं वाटेल. मी पण उठले. मला थोडी भीती वाटू लागली होती, कारण मी व्यवस्थित कपडे घालून आले नव्हते. मी एक टॉप घातला होता नायलॉनचा, जो कमरेपर्यंत होता. त्यात खाली निळ्या रंगाची जीन्स होती. उपडी बेडवर झोपल्यावर विजयला माझं शरीर मागून दिसेल असं होतं, पण दुसरा काही पर्याय नव्हता, कारण विजयला त्याची फीस द्यावीच लागणार होती. मी हिंमत करून बेडवर झोपले. विजय बेडच्या जवळ आला. त्याने हळूच पाठीला हात लावला. विजयचा हात लागताच माझ्या शरीरात एक वेगळीच चमक निर्माण झाली होती, कारण माझ्या नवऱ्यानेच फक्त माझ्या शरीराला हात लावला होता, इतर कोणीही नाही. विजय ड्रेसवरूनच माझ्या पाठीला मसाज करू लागला. त्याच्या हातांचा स्पर्श खूप छान वाटू लागला होता. मी डोळे बंद करून विजयच्या हाताचा स्वाद घेऊ लागले. विजयनं पूर्ण पाठीवर मसाज केला. तो आता वर येऊ लागला. त्याची बोटं माझ्या पट्ट्यांना लागू लागली होती.
पट्ट्या वर खाली होऊ लागल्या. मग विजय मसाज करत खाली येऊ लागला. कमरेवर मसाज करू लागला. तेव्हा मला जाणवले कमरेवर मसाज करताना की विजयच्या हाताची बोटे काही इंच माझ्या जीन्सच्या आत सरकत आहेत. त्याची बोटे आता आत घातलेल्या चड्डीला पण लागत होते. पण मी काही म्हणाले नाही, कारण मला वाटलं की थोडाफार तर हात लागेलच ना. इथे मला विजयच्या हाताचा स्पर्श पाठीवर खूप छान वाटत होता. मी त्याला थांबवले नाही. विजयने मला पाठीवर हात लावून विचारले, कुठं कुठं दुखत आहे? तो मला हात लावून दाखवत होता. मग त्याने मला दुखत असलेल्या ठिकाणी मला मसाज करून दिला. मला खूप बरं वाटू लागलं. मग तो परत आपल्या जागेवर जाऊन बसला आणि मला पण उठायला सांगितले. मी खुर्चीवरून बसले. त्याने मला सांगितले की काही नसा दबल्या आहेत, 4 ते 5 वेळा थेरपी घ्या, मगच ते पूर्णपणे त्रास जाईल. मी पण त्याला त्यावर होकार दिला.